लोकसभा निवडणुकांचं वारं सध्या देशभरामध्ये वाहत आहे. महाराष्ट्रात सुद्धा या लोकसभा निवडणुकांचा रणसंग्राम आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण अशा काही युवा नेतृत्वांना भेटणार आहोत जे यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकांमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांच्याबरोबर संपूर्ण दिवस घालवणार आहोत, त्यांचा एकंदर प्रचार, त्यांची लोकसभा निवडणुकांची तयारी पाहणार आहोत. खरं तर आपण इतिहास पाहिला तर असे अनेक सिने अभिनेते आहेत ज्यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये सहभाग घेतलाय, उमेदवार म्हणून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आहे. अशाच एका सुप्रसिद्ध अभिनेत्यासोबत आपण आजचा आपला दिवस घालवणार आहोत. त्यांचा प्रचार, त्यांच्या एकंदर या सगळ्या गोष्टींकडे आज आपली नजर असणार आहे. तर हे अभिनेते कोण आहेत याची तुम्हाला उत्सुकता लागलेलीच असेल. माझ्यासोबत आज असणार आहेत सुप्रसिद्ध अभिनेते छत्रपती शिवाजी, त्याचबरोबर संभाजी या मालिकेतून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेले. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिल्यांदा आता निवडणुकांना सुरुवात झाली आहे, आपला प्रचार अगदी जोरात सुरू आहे, तर तुमच्या दिवसाची सुरुवात कशी असते एकंदर प्रचारासाठी?
प्रचाराची सुरुवात खरं तर खूप सकाळी होते. सकाळी उठून जे काही संपर्क असतात ते संपर्क करणं होतं. सकाळी आधी थोडंसं मेडिटेशन, मेडिटेशननंतर थोडंसं एक्सरसाइज आणि लगेच प्रचाराला सुरुवात.
सर, आजचा एकंदर आजच्या दिवसाचा आपला कार्यक्रम काय असणार आहे? आपण कुठे कुठे जाणार आहोत, काय काय करणार आहोत?
आज एकूण या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात. जुन्नर, आंबेगाव, खेड, भोसरी, Shirur आणि हडपसर. आणि त्यापैकी आज आपण आंबेगाव तालुक्यातले काही महत्त्वाच्या गावभेटींना जाणार आहोत.
अच्छा, ठीक आहे. तर मग आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात आंबेगाव तालुक्यातल्या काही गावांपासून होऊयात. चला तर मग आपण आज सुरुवात करूया. सर, आता दिवसाची सुरुवात तर झाली, आपण कार्यक्रमांना जाणार आहोत, तर सगळ्यात पहिल्यांदा दिवसाची सुरुवात कशी करता? म्हणजे कोणाला फोन करून किंवा कोणाशी बोलून, गप्पा मारून, कारण घरापासून तुम्ही लांब असता प्रचाराच्या निमित्ताने.
नाही, डेफिनेटली दिवसाची सुरुवात घरच्यांशी बोलूनच होते. काल दिवसभर काय झालं, काय विचार आहेत किंवा घरी काय गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींशी बोलून, काही मित्रांचे फोन काही असू शकतात, या सगळ्या गोष्टींशी आधी बोलतो, मग सुरुवात होते.
आणि सर, म्हणजे तुम्ही आता इतके दिवस लांब राहता राहत असाल, कारण तुम्ही बेसिकली मुंबईत राहता तुमच्या फॅमिलीसोबत, तर मग फॅमिलीसाठी आता वेळ कसा देता प्रचाराच्या दरम्यान?
नाही, आता सध्या तर डेफिनेटली शक्य नाही. आणि त्यातही शूटिंग, प्रचार या दोन्ही गोष्टी ॲडजस्ट करताना वेळेची खरोखर कमतरता आहे.
म्हणजे अगदी चोवीस तासही कमी पडत असतील सध्या.
म्हणजे ऑलमोस्ट सध्या दिवसाचे वीस तास तर काम करतोय.
आणि मग आता तुमची बच्चे कंपनी आहे घरी, तर त्यांना वेळ कसा देता? त्यांच्याशी बोलणं होतं दिवसातून?
डेफिनेटली आता व्हिडिओ कॉलिंग आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीमुळे तो एक दिलासा आहे. त्यामुळे अधेमध्ये बोलणं होतं.
मुलगा अजून खूपच लहान आहे, मुलगी थोडी तरी मोठी आहे, त्यामुळे तिला समजून सांगता येतं. मुलाला व्हिडिओ कॉलवर समजूत काढावी लागते.
आणि सर, आता बेसिकली आता संभाजी स्वराज्य रक्षक संभाजी सिरियलचा जर काळ बघितला तर सध्या अगदी पीक पॉइंटला आहे सिरियल. म्हणजे मग आता सर, आता प्रचारातून वेळ काढून शूटिंग सुरू आहे की तुमचं स्केड्यूल सध्या तुम्ही पूर्ण केलं?
ऑलमोस्ट स्केड्यूल पूर्ण आहे. त्यातही जे काही होतं ते मी दिवसभर प्रचार करतो आणि मग रात्री जाऊन शूटिंग करतो.
सर, एक अभिनेता म्हणून तुम्ही सर्वांना माहीतच आहात, एक नेता म्हणून कशी सुरुवात झाली एकंदर?
ते खरं तर आधी मी जवळपास एक पाच वर्ष शिवसेनेमध्ये सक्रिय होतो. पण शिवसेनेमध्ये सक्रिय असताना मी केवळ संघटनात्मक पदावर सक्रिय होतो आणि यामध्ये मी मूळचा ना नारायणगावचा, जुन्नर तालुक्यातला, आणि हा जो संपूर्ण पट्टा आहे तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो आदरणीय Sharad pawar साहेबांचा खूप मोठा चाहता आहे. त्यामुळे माझ्या घरातले सगळी मंडळी ही आदरणीय पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत. आणि मग मधल्या काळात जो एक विचार झाला त्यामध्ये शिवसेनेत संघटनात्मक पदावर काम करत असताना नंतर सक्रिय राजकारणात येताना हा खरं तर नॅशनल पॉलिटिक्सचा विचार आहे की आज जर तुम्ही राष्ट्रीय राजकारण बघितलं तर अनेक गोष्टींची अडचण आहे. म्हणजे सरकार कोणताही निर्णय घेतो त्या निर्णयाला दोन बाजू असू शकतात. तो निर्णय यशस्वी होऊ शकतो किंवा तो निर्णय अयशस्वी होऊ शकतो. पण जर निर्णय एखादा अयशस्वी झाला किंवा कमी यशस्वी झाला तर त्याची जबाबदारी घेण्याची नैतिकता सरकारकडे असायला हवी. आणि दुर्दैवानं गेल्या पाच वर्षांमध्ये मोठ्या अपेक्षेनं जनतेने एक सरकार जे निवडून दिलं होतं त्या सरकारनं ती अपेक्षा पूर्ण केल्यासारखी दिसत नाही. म्हणजे तुम्हाला सामाजिक दरी रुंदावताना दिसत अस दिसते, तुम्हाला देशाची जो आर्थिक विकास दर आहे तो घसरताना दिसतो, तुम्हाला शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत वाईट झालेली दिसते, तुम्हाला बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं दिसतं. आणि या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा देश हा दोन हजार बावीस साली सर्वाधिक तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे, त्यावेळी देशाचं राजकारण हे केवळ कुठल्याही भावनिक मुद्द्यावर करून चालणार नाही. म्हणजे केवळ तुम्ही शत्रू राष्ट्राचा उल्लेख करायचा, केवळ तुम्ही काही धार्मिक मुद्द्यांचा उल्लेख करायचा, याच्यावर देशाचं राजकारण पुढचं चालणार नाही. तर त्यासाठी किमान वीस पंचवीस वर्षांचं प्लॅनिंग लागेल. त्या पुढच्या पिढीसाठी एक फार महत्त्वाचं धोरण लागेल. जसं आपण म्हणतो की देश स्वतंत्र झाल्यानंतर एका धोरणात्मक दृष्टीनं पावलं टाकल्यामुळे आज आपण ही गेली सत्तर वर्षांची जी वाटचाल आहे ही सत्तर वर्षांची वाटचाल ही निर्धोकपणे करू शकलो. म्हणजे या वाटचालीमध्ये तुम्ही जर बघत असाल तर विकासाच्या गोष्टी असतील, म्हणजे आपल्याच देशात हरितक्रांती झाली, आपल्याच देशात धवलक्रांती झाली, भाक्रा नांगलसारखी फार मोठी धरणं असतील, सर्वसाधारणपणे जी धरणांची उभारणी झाली, सैन्यदलाची उभारणी झाली, या सगळ्या गोष्टी धोरणात्मक दृष्टिकोनातून पावलं टाकल्यानंतर होतात. आणि असंच धोरण पुढच्या वीस पंचवीस वर्षांसाठी असावं लागणार आहे. आणि जर हे धोरण योग्य असेल आणि हे धोरण सक्षम असेल तर देश जागतिक महासत्ता बनू शकतो. जागतिक महासत्ता बनत असताना देश भावनिक मुद्द्यांवर जागतिक महासत्ता बनणार नाही. आणि हे धोरण ठरवण्याची किंवा या धोरणाला एक विधायक दिशा देण्याची क्षमता आणि कुवत ही आदरणीय पवार साहेबांमध्ये. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आणि खरं तर आदरणीय पवार साहेबांचे मी आभार मानेन अशासाठी की कोणतीही फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना माझ्यासारख्या एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला त्यांनी ही एवढी मोठी संधी दिली लोकसभा लढवण्याची.
सर, आत्ता आपण बघितलं तर जसं तुम्ही म्हणालात की सध्या युवा पिढी मोठ्या प्रमाणात आहे मतदात मतदाता म्हणून, जवळजवळ एकोणीस कोटी लोक देशभरातून युवा मतदार म्हणून पुढे आलेत. तर आपण बघितलं तर बऱ्याच पक्षात युवा नेतृत्वांना संधी देण्यात आली, ज्यामध्ये तुम्ही आहात, दुसरीकडे पवार साहेबांचे नातू आहेत पार्थ पवार. पण कुठेतरी आपण बघितलं तर पार्थ पवार यांना अजूनही लोकांनी तितकं ॲक्सेप्ट केलं नाही आहे. सोशल मीडिया असेल किंवा माध्यमांवरती असेल, एका प्रकारचं ट्रोलिंग सध्या सुरू आहे सर, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कसं आहे, सोशल माध्यमांवरचं ट्रोलिंग याचा अर्थ तुम्हाला ॲक्सेप्ट केलं नाही असं मुळीच नाही. पार्थ पवारांच्या सगळ्या रॅलीजना, पार्थ पवारांच्या भेटीगाठींना हा मावळात म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघात हा खूप चांगला प्रतिसाद आहे. सोशल मीडियावर ट्रोल करणं ही अत्यंत सोपी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही म्हणतो चार भिंतीच्या आत आणि एक फक्त मोबाईल हातात घेऊन तुम्ही कोणावरही कमेंट करू शकता. ही खूप सोपी गोष्ट झालेली आहे आणि त्यामुळे त्या ट्रोलिंगच्या आधारे एखादा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे असं मला वाटतं. ग्राउंड रिपोर्ट जर बघितला तर स्वतः पार्थ पवार हे सुशिक्षित आहेत, तरुण आहेत, काम करण्याची उमेद आहे. शिवाय कशा पद्धतीनं सामाजिक क्षेत्रात काम केलं जातं हे त्यांनी लहानपणापासून पाहिलेलं आहे. आणि असं असताना एक चांगला उमेदवार हा पवारसाहेबांनी मावळ लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे केवळ सोशल माध्यमाच्या ट्रोलिंगवर स्वीकारणं न स्वीकारणं या गोष्टी ठरत नाही.
पण सर, आपण बघितलं तर एक नेता म्हणून लोकांशी संवाद साधणं फार गरजेचं असतं आणि त्याची तुम्हाला कल्पना आहेच, कारण तुमचं भाषण कौशल्य जे आहे ते आम्हा सगळ्यांना परिचित आहे. मग कुठेतरी पार्थ पवार या ठिकाणी कमी पडताना दिसतात का, किंवा त्यांना अजून तयारीची गरज आहे असं वाटतं का लोकांशी संवाद साधताना?
नाही, कसं आहे, काही गोष्टी अनुभवातून खरंच येत जातील, त्यांची शिकण्याची खूप चांगली तयारी आहे. आणि दुसरी महत्त्वाचा मुद्दा आहे की वक्ता हा एक वेगळा विषय आहे आणि राजकीय नेतृत्व करत असताना लोकांशी संवाद साधण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट असते ती म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती असणं. आणि ते तरुण आहेत, त्यांच्यामध्ये ती इच्छाशक्ती आहे आणि त्यामुळे ते नक्कीच त्या पदाला न्याय देतील.
अ, सर, ह्या झाल्या थोड्या राजकीय गप्पा, पण आपण जर बघितलं तर तुमचं तुमचं लहानपण साधारणपणे जुन्नरमध्ये गेलंय, नारायणगावमध्ये गेले.
नारायणगाव.
तर सर, काही लहानपणीच्या अशा आठवणी आहेत का की म्हणजे ज्या प्रेक्षकांपर्यंत जायला हव्यात, की की असं काही एखादी लक्षात राहिलेली गोष्ट, कारण तुम्ही या भागात राहिला, त्याच्यानंतर मुंबईचा प्रवास आहे तुमचा, तर असं काही आमच्यासोबत शेअर.
नाही, अशा खूप आठवणी आहेत, कारण माझं आठवीपर्यंतचं शिक्षण नारायणगावला झालं. अ, वडील नोकरी करत होते. नोकरी करत असताना चांगल्या प्रकारे शेती करत होते आणि मग लहानपणी अगदी शेताच्या द्राक्षाच्या बागाची राखण करण्यापासून ते द्राक्षाच्या पेट्या भरण्यापर्यंत, आम्ही टोमॅटोच्या पेट्या भरण्यापर्यंतही आम्ही कामं क- करायचो. म्हणजे लहानपणी शाळेत जाताना सगळ्यात माझा आवडीचा खेळ असायचा, म्हणजे सगळ्यात आवडीचं काम असायचं ते म्हणजे माझे काका जेव्हा अ, नांगरणी झाल्यानंतर कुळवणी असते, ते कुळव फिरवायचे, तेव्हा त्या कुळवावर बसायचं. हा सगळ्यात एक हां, तो एक सगळ्यात आनंदाचा एक असा मला वाटतं सगळ्यात it was my biggest joy ride.
मागे ते बसायचं आणि आणि सर, अ, मग मुंबईचा प्रवास कसा होता, की अभिनेता होणं हे कुठल्या टप्प्यावर म्हणजे तुम्हाला असं वाटलं?
नाही, हे अ, खरं तर स्वावलंबन या एका गोष्टीमुळे ती सुरुवात झाली. कारण आठवीपर्यंत मी नारायणगावला होतो, नववी ते बारावी मी पुण्यात होतो, दहावीला मी मेरिट लिस्टमध्ये आलो होतो, बारावीला मेरिट लिस्टमध्ये आलो होतो. त्यामुळे एम बी बी एसचं शिक्षण हे जसं आपण अ, कुठल्याही सुशिक्षित मध्यमवर्गीय घरात हे ठरतं, जसं वातावरण असतं त्याप्रमाणे मेरिटवर स्टुडंटसाठी जे करिअर ठरलेली असतात, तसं I chose for M B B S.
जसं वातावरण असतं एखादं.
आणि अ, बारावीत असताना माझ्या बाबांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि he was fifty percent handicapped. आणि मग त्यानंतर शिक्षणाला गेल्यानंतर हा खरं तर माझा स्वतःचा विचार होता की अ, घरावर हे बर्डन नको शिक्षणाचं, आणि त्यासाठी मी अ, अभिनयाची उर्मी होती, आवड होती, डेफिनेटली होती, पण मग याच्यातून आपण शिकू शकतो का असा स्वतःलाच एक प्रश्न विचारला. आणि मग छोटे मोठे कार्यक्रम सुरू झाले, मग त्यातून अ, सांगा उत्तर सांगासारखा अँकरिंग शो सुरू झाला आणि एका पॉईंटला I realise की अरे नाही, आपण आपलं शिक्षण सस्टेन करू शकतो पूर्णपणे. आणि याचा माझ्या वडिलांनाही कायम अभिमान होता की शिक्षण पूर्ण करत असताना मी ही संपूर्ण गोष्ट केली आणि त्यानंतरसुद्धा I got distinction in M B B S.
Sir, मग एक डॉक्टर म्हणून म्हणजे तुम्ही सक्सेसफुल आहात, त्याचबरोबर एक नेता म्हणून, एक अभिनेता म्हणून, पण तुमच्यासाठी अवघड होतं का की डॉक्टरी पेशा आणि अ, अ, अभिनेता म्हणून काम करणं? कारण आपण बघतो की अभिनेत्यांचे काम म्हणजे अगदी तारेवरची कसरत आहे, मग तो अगदी थिएटर आर्टिस्ट असेल किंवा मग मालिका असेल किंवा मग चित्रपट असतील.
मला कायम असं वाटतं ना, कुठलाही माणूस कम्फर्ट झोनमध्ये काम करायला त्याला खूप आवडतं आणि जेव्हा तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असतं तेव्हा अ, तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर यावं लागतं. म्हणजे एक सेट चौकट आहे, त्या चौकटीत जर तुम्ही राहिलात तर तुम्ही जस ज्याला आपण सो कॉल्ड सुखी आयुष्य म्हणतो तसं असतं. पण तुम्हाला जर चौकट मोडायची असते तेव्हा तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता, तेव्हा तुम्ही इतरांकडे बघू शकता आणि त्यानंतर त्याचं एक जे समाधान असतं ते त्या सो कॉल्ड सुखापेक्षा फार मोठं असतं.
हा जो तुमचा विश्वास आहे, हा विश्वास खरा ठरवण्यासाठी सदा सर्व काळ तुमच्यासाठी उपलब्ध राहील आणि हा विश्वास खरा करण्यासाठी जीवाचं रान करेन. विरोधक सांगताना सांगतात की नक्की अनुभव काय, मग अशी बोलताना तुम्ही सांगितलं की राज समाजकारणात नक्की योगदान काय. त्यावेळी फक्त एवढंच सांगतो, लेकरू जेव्हा चालायला लागतं ना तेव्हा चालताना कोणीतरी बोट धरावं लागतं आणि बोट धरणारी एवढी दिग्गज माणसं इथं असताना लेकरू चालणार कसं नाही याचा विचार कशापायी करताय. आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, नामदार अजितदादा पवार असतील आणि ज्यांना आपण राजकारणाचं विद्यापीठ म्हणतो ते आदरणीय पवार साहेब असतील. त्यामुळे लेकरू सुरक्षित हातात गेलंय, नुसतं चालणार नाही, धावल्या बिगर राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची एवढीच विनंती करतो, एक संधी द्या. संधीचं सोनं करण्यासाठी जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर, अ, जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी मालिका सुरू झाली त्या त्याच्यानंतर अ, बऱ्याच गोष्टी अशा समोर आल्या की आपण अ, त्याच्या प्रोडक्शनचा जो खर्च आहे त्याच्यासाठी आपण बरेच कष्ट घेतलेत. आपण आपलं जे अ, घर होतं, जे आपण असं म्हणतो की एका माणसाचं स्वप्न असतं की स्वतःचं घर घ्यायचं मुंबईत, पण ते घरही तुम्ही विकून टाकलं. सर, तो प्रवास कसा होता, म्हणजे एकंदर एक मानसिक स्थिती काय होती त्या दरम्यान?
नाही, नक्कीच it was difficult, कारण मला हे समजायला थोडं अवघड जात होतं की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा पहिल्यांदा म्हणजे दूरचित्रवाणीच्या इतिहासात पहिल्यांदा लोकांसमोर आणण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. आणि हा प्रयत्न होत असताना खरं तर ही मालिका almost no profit no loss अशा तत्वावर आहे, कारण हा इतिहास समोर आणायचा ही आमची जिद्द होती. आणि मग त्यासाठी जे रुटीन रिटर्न्स जे एक्सपेक्टेड असतात इंडस्ट्रीमध्ये तसे ते नसतील, त्यामुळे कदाचित मला फायनान्सेस मिळायला अडचण होत असेल. पण अगदी खरं सांगायचं म्हणजे त्यावेळी मी ज्या घरात राहतो त्याच्या शेजारचंच घर मी घेतलं होतं आणि मला हे मुंबईत घर ही संकल्पना म्हणजे मोठं घर करायचं होतं. आईबाबांना मला घेऊन यायचं होतं नारायणगाववरून मुंबईत, जेणेकरून त्यांचे जो आता पुढचा जो काळ आहे तो सोबत आम्हाला व्यतीत करता येईल यासाठी. कारण जवळपास एक बराच काळ मी घरापासून लांब राहिलो होतो, आईबाबांपासून लांब राहिलो होतो. म्हणजे आईबाबांचं जे जाणं येणं होतं किंवा माझं जे जाणं येणं होतं ते महिन्यातून चार दिवस पाच दिवस इत इतकंच राहिलं होतं.
असंच.
जे कुठल्याही घर सोडून कामानिमित्त शहरात आलेल्या माणसाचं होतं तसं झालं होतं. आणि मग माझा असा विचार होता की आईबाबांना मुंबईत घेऊन यायचं आणि आत्ता राहतो त्याच्या शेजारचंच घर मी घेतलं, जेणेकरून एक मोठं घर होईल आणि आम्ही सगळे एकत्र राहू शकू. जेव्हा फायनान्स होत नाही असं वाटलं तेव्हा अगदी खरं सांगायचं तर हा निर्णय घेण्यासाठी मला फार तर दोन मिनिटाचा अवधी लागला असेल. कारण मी माझ्या पत्नीसमोर बसलो आणि तिने ओळखलं, म्हणजे ती म्हणाली तुझ्या मनात काय चाललं आहे? म्हटलं फायनान्स तर उभा राहत नाही. ती म्हणाली ठीक आहे, हरकत नाही, आपण या बाजूचं घर विकलं तरी चालेल, त्याने मालिका सुरू होईल. आणि मग ते सुरू झाली. फक्त एवढंच आहे की या गोष्टीचं भांडवल करावं असं माझं कधीच म्हणणं नव्हतं. दुर्दैवानं माझा एक फोन टॅप झाला, जसं जो फोन रेकॉर्ड होतो तसा तसा तो फोन कोणीतरी रेकॉर्ड केला बोलता बोलता आणि ते रेकॉर्डिंग त्यांनी व्हायरल करण्याच्या ह्याच्यात ही गोष्ट लोकांपर्यंत पोचली.
ते लोकांपर्यंत पोहोचलं.
मी काय असं म्हणतो की याला मी खूप ग्लोरीफाय नाहीच करत की मी खूप मोठा त्याग केला वगैरे असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समोर येणं ही काळाची गरज होती, त्यासाठी ती गोष्ट आवश्यक होती, ती मी केली. इतकी सोपी आहे.
सर, अ, आता आपण बघितलं जसं तुम्ही सांगितलंस की तुमची पत्नी तुमच्या सोबत, म्हणजे त्यांनी ओळखलं. सर, त्यांची साथ कशी आहे तुम्हाला? म्हणजे आधीपासून तुमच्या लग्नाबद्दल थोडं जाणून घ्यायचं, तुमचं लग्न कसं झालं आणि त्यानंतर आतापर्यंतच्या प्रवासात एक पत्नी म्हणून त्यांनी कशी खंबीरपणे साथ दिली तुम्हाला?
ती स्वतः डॉक्टर आहे. आम आम्ही सोबत एम बी बी एसला होतो आणि आमचं लव्ह मॅरेज आहे. त्यामुळे जवळपास आधी आमची एक म्हणजे आमची जवळपास आठ एक वर्ष मैत्री होती, त्यामुळे आम्ही एकमेकांना खूपच चांगलं ओळखतो. आणि तिने आम्ही एम बी बी एस केल्यानंतर तिने एम डी पॅथॉलॉजी केलं आहे आणि she has always been my backbone or she has been always been my strength. कारण जोपर्यंत तुमचं कुटुंब खंबीरपणे तुमच्या पाठीशी असत नाही तोपर्यंत तुम्हाला बाहेरच्या जगात तितक्या आत्मविश्वासानं पाऊल टाकता येत नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणजे माझे आईवडील असतील, माझी पत्नी असेल, माझा थोरला भाऊ असेल, एकूणच कुटुंब हे कायम खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहिलं आहे. आणि तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट करता आणि त्या गोष्टीचा तुमच्या कुटुंबाला अभिमान आहे हे जेव्हा तुम्हाला जाणवतं तेव्हा तुम्हाला ते काम करण्याची ऊर्जा आणखी मिळते.
सर, तुम्ही अ, निवडणुकीसाठी उभे राहिला, त्याच्यानंतर अ, अशी एक चर्चा सुरू झाली की आता स्वराज्य रक्षक संभाजी मालिका बंद होणार किंवा त्याच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे याचिका सुद्धा दाखल करण्यात आली, तर त्याबद्दल काय सांगणार? म्हणजे प्रेक्षकांनाही जाणून घ्यायचं की खरंच असं काही होणार आहे का?
नाही, असं कधीच होणार नाही. कारण स्वराज्य रक्षक संभाजी मालिका बंद होणं ही माझीच नाही तर तमाम शिवशंभू भक्तांची इच्छा आहे. कारण आजतागायत दूरचित्रवाणीच्या इतिहासात, टेलिव्हिजनच्या इतिहासात हे कधीच घडलं नव्हतं की छत्रपती संभाजी महाराजांची गोष्ट सांगितली जाते आणि आज पहिल्यांदा एकशे सत्तावीस देशांमध्ये हा इतिहास पोहोचवला जातोय. एकशे सत्तावीस देशांपर्यंत हा इतिहास पोहोचतोय. आणि असं असताना जी तक्रार झाली निवडणूक आयोगाकडं, ते मला वाटतं की अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की केवळ स्वार्थापोटी इतक्या मोठ्या गोष्टीला जर नख कोणी लावत असेल तर मला वाटतं ही ज्यांनी कोणी तक्रार केली त्यांच्या विचारसरणीची कीव करावीशी वाटते.
अ, आता एक वेगळा प्रश्न की साधारण अ, पुणे आणि मुंबई ही दोन शहरं आहेत. पुण्याशी तुमचा संबंध आहेच आणि मुंबईशी, आता मुंबई म्हणजे तुम्ही कर्मभूमी म्हणून तिथे तुम्ही काम करताय, तर साधारण सर्वांचं असं एक म्हणजे पुणे आणि मुंबई असं एक युद्ध असतं, तर अ, अमोल कोल्हेंना काय आवडतं, पुणे की मुंबई?
म्हणजे तसं बघितलं तर स्वप्नांच्या मागं धावणारं शहर किंवा तुमची जर काम करण्याची तयारी असेल, मेहनत घेण्याची तयारी असेल, तर ते स्वप्न सत्यात आणण्याचं शहर म्हणजे मुंबई आहे. आणि तुम्हाला शहरीकरणाच्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुमची मातीशी असलेली नाळ न तोडणारं शहर म्हणजे पुणे आहे. या दोघांची ब्युटी वेगवेगळी आहे. आता कामाच्या निमित्तानं सध्या मी मुंबईत आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिका संपल्यानंतर मी मालिका विश्वातून सं विश्वातून संन्यास घेणार. त्यानंतर मी कदाचित पूर्ण वेळ म्हणजे त्यावेळी मी जेव्हा माझ्या मतदारसंघात असेल तेव्हा कदाचित माझं राहण्याचं ठिकाण हे मुंबई नसेल.
आपण सकाळपासूनच Amol Kolhe यांचा Shirur मतदारसंघातला एकूण प्रवास पाहतोय. लोकांच्या गराड्यात सरांशी भेटणं सुद्धा मुश्किल झालंय. सर आपल्यासोबत सकाळी होते, त्यानंतर आता जेवणानंतर आपल्याला एक मुभा मिळाली सरांशी बोलण्याची. की Shirur मतदारसंघामध्ये बैलगाडा जी शर्यत आहे त्याच्या संदर्भात मतदारांमध्ये मतदारांना भावनिक आवाहन करून गेली अनेक वर्ष सत्ताधारी पक्ष किंवा आढळराव पाटील सत्तेत आहेत असं तुमचं म्हणणं आहे, तर तुमची भूमिका काय आहे या बैलगाडा शर्यतीसंदर्भात?
कसं या बैलगाडा शर्यतीसंदर्भात आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे असतील, अशा इतर लोकांनीही खूप धडाडीनं प्रयत्न केलेला आहे. आणि माझं काय म्हणणं एवढंच आहे की कुठेही वैयक्तिक श्रेयवादामध्ये ही गोष्ट न नेता जो शेतकऱ्यांना हवा आहे विषय, जो बैलगाडा मालकांना विषय हवा आहे, ती शर्यत सुरू होणं हवं आहे. कारण याच्यावर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याचं फार मोठं पोटेन्शियल बैलगाडा शर्यतीमध्ये आहे. आणि त्यामुळे माझा शब्द फक्त एवढाच आहे की जर जनतेने संधी दिली तर वर्षभरात बैलगाडा शर्यत सुरू झालेली असेल.
आणि सर आपण बघितलं तर सध्या सोशल मीडियावर एक युद्ध सुरू आहे, म्हणजे Amol Kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील, म्हणजे आपण बघितलं तर अगदी खालच्या स्तरावर जाऊन टीका केली जाते. पण अमोल कोल्हेंचं जर सोशल मीडिया बघितलं तर कुठेतरी फक्त मतदारांना जागरूक करण्यासाठी चालवलं जातं. तर तुमची भूमिका काय नेमकी?
कसं आहे, मला वाटतं की जनता आणि मतदार सुज्ञ आहेत. जे तुम्ही सांगितलं की दोन सोशल मीडियामधला फरक, हा मला वाटतं दोन उमेदवारांच्या संस्कृतीमधला फरक म्हटलं तरी वावगं ठरू नये. कारण एखाद्यावर वैयक्तिक टीका करून मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न सुटणार नाहीत हे वास्तव आहे. त्यामुळे मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी एक वेगळं विजन घेऊन पुढे चालण्यासाठी म्हणजे वळसे पाटील साहेब असतील, अजितदादा पवार असतील, राज्यामध्ये केंद्रामध्ये सुप्रियाताई सुळे असतील, आदरणीय Sharad pawar साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एक खूप मोठं काम या मतदारसंघात उभं राहू शकतं हा विश्वास आहे आणि तो विश्वास फक्त मतदारांना द्यायचा आहे. पण दुर्दैवानं गेल्या पंधरा वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्याकडे सांगण्यासारखं ठोस काम नसल्यामुळे ह्या वैयक्तिक टीकेवर त्यांना उतरावं लागतं. पण ज्या पातळीची ती टीका करतात ती पाहता त्या विचारांची खरोखर कीव करावीशी वाटते.
सगळ्यात शेवटचा प्रश्न की Shirur मतदारसंघासाठी आणि मतदारांसाठी Amol Kolhe काय देणार?
अगदी दोन शब्दात सांगतो, कारण जो जाहीरनामा आहे हा काही काळाने मतदारांसमोर येईलच, पण Shirur मतदारसंघासाठी आणि मतदारांसाठी Amol Kolhe स्वाभिमान देणार आणि स्वावलंबन देणार.
सकाळपासून आपण Shirur लोकसभा मतदारसंघात फिरतोय. या मतदारसंघातील अनेक गावांमध्ये आपण Amol Kolhe यांच्या रॅलीज पाहिल्या. याच्यामध्ये विशेष करून सकाळपासून अवसरी असेल, मंचर असेल, त्याचबरोबर कळंब आणि आता आपण या पिंपळगाव घोडे या गावामध्ये आहोत. हे जे मंदिर आहे ते मंदिर सरस्वती देवीचं मंदिर आहे. काही वेळापूर्वी अमोल कोल्हेंनी सुद्धा या सरस्वती देवीचं दर्शन घेतलं. खरं तर या लोकसभा मतदारसंघात फिरताना एकंदर राजकीय परिस्थिती एका बाजूला, पण हा परिसर पुण्यापासून काही अंतरावर असलेला Shirur मतदारसंघाचा परिसर, ह्याला निसर्गरम्य असं वातावरण लाभलंय. सुंदर असे डोंगर, शिवनेरीसारखा किल्ला आहे शेजारी, त्यामुळे एकंदर या परिसराचं वातावरण अतिशय रम्य असं आहे. एकंदर राजकीय परिस्थिती आता बघितली तर सकाळपासून मी या मतदारसंघात फिरते, लोकांचा आढावा घेते, एकंदर लोकांचं काय म्हणणं आहे. Amol Kolhe हे प्रत्येक घराघरात पोहोचले आहेत हे या मतदारसंघात फिरताना नक्कीच जाणवलं. प्रत्येक जितकं महिलांना आकर्षण आहे तितकंच लहान मुलांना सुद्धा अमोल कोल्ह्यांना भेट अमोल कोल्हेंना भेटण्याविषयी आकर्षण होतं. त्याचबरोबर पुरुष वर्ग सुद्धा तितक्याच उत्कंठतेने Amol Kolhe यांची वाट बघत होता. प्रत्येक गावामध्ये Amol Kolhe येणार म्हणून कार्यकर्ते आधीच तयारी करून उभे होते. फटाक्यांची आतषबा आतषबाजी असेल, त्याचबरोबर ढोल ताशे असतील, या सगळ्या गोष्टी आधीपासून तयार केलेल्या होत्या. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी घोडा असेल, कारण Amol Kolhe हे संभाजी आणि शिवाजींची भूमिका करताना नेहमी घोड्यावर बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ती पार्श्वभूमी या प्रत्येक गावामध्ये फिरताना पाहायला मिळाली. दिलीप वळसे पाटलांसारखे मातब्बर काँग्रेसचे नेते हे आंबेगाव तालुक्यात गेल्या कित्येक वर्षांपासून काम करत आहेत. त्यांची ही सहावी वेळ आहे आमदार असण्याची. त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांच्यासारखा नेता सध्या अमोल कोल्हेंच्या मागे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा आढावा घेताना कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला असल्याचं एकंदर आणि काँग्रेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांचा बालेकिल्ला असल्याची एकंदर परिस्थिती सध्या पाहायला मिळाली. सकाळपासून या ठिकाणी शिवसेनेची कोणतीही रॅली पाहायला मिळाली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये जोरदार प्रचाराचा कार्यक्रम करतो आहे. एकंदर सगळी परिस्थिती पाहता आंबेगाव तालुक्यामध्ये आता कुठेतरी दिलीप वळसे पाटील यांचं नेतृत्व आणि याच्यामुळे त्यांनी दिलेली दिशा, याच्यामुळे Amol Kolhe नक्कीच जनमानसात रुजण्याचा प्रयत्न करतात. खरं तर जितका प्रतिसाद त्यांना मिळतोय लोकांमधून, तोच प्रतिसाद मतांमध्ये परिवर्तित होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदर आज आपण Shirur मतदारसंघाचा आढावा घेतला. Amol Kolhe यांच्या सभा अजूनही सुरू आहेत, पण आज आपण इथेच थांबतोय एकंदर त्यांच्या परिस्थितीचा आढावा घेऊन. परिस्थिती पाहता Amol Kolhe हे सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये नक्कीच त्यांचं प्राबल्य आहे हे दिसून येत आहे. पण एकंदर Shirur मतदारसंघ पाहता आढळराव पाटील यांची पंधरा वर्षांची कारकीर्द, Amol Kolhe एक अभिनेता आहेत आणि आता ते नेता म्हणून पुढे येणार का आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे पुन्हा एकदा त्यांची कारकीर्द संपणार का आणि Amol Kolhe दिल्लीच्या तख्तावर Amol Kolhe खासदार म्हणून जाणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोहित सोबत Aarti More, H W Marathi, Shirur.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.